हॅलो, तर बघा हे आहे तुतीचे झाडं, जे रेशीम किडे असतात ना, त्या रेशीम किड्यांना खाण्यासाठी असते. बघा किती मोठे मोठे तुतीचे झाड झाले आहे. तर इथे बघू शकता आपण, जे रेशीम वापरतो ना आपण साड्यांसाठी, त्यासाठी हे रेशीम किडे असतात. बघू शकता हे अळ्या आणल्या आहेत रेशीम किड्यासाठी. तर बघू शकता हे रेशीम किडे आहेत. यापासून आपण जे साड्यांवरती रेशीम धागा, तर बघू शकता आपण हे रेशीम किड्यांचा हा व्यवसाय आहे. तर बघा बघू शकता आता हे रोज पानं खाऊन खाऊन थोड्या दिवसातच खूप मोठे होणार आहेत. तर बघू शकता आपण आज आपण आकाश भाऊ यांच्या शेतीमध्ये आलेलो आहे आणि त्यांनी हा व्यवसाय इथे केलेला आहे. तर आपण त्यांना आज काहीतरी प्रश्न विचारणार आहे, ठीक आहे. बघा, तर कधीपासून आपण हा व्यवसाय चालू केला आहे?
आम्ही 2 वर्षापासून हा व्यवसाय चालू आहे आणि इतर शेतीपेक्षा हा व्यवसाय बरा आहे, कारण
बरं, याचे फायदे काय आहेत, म्हणजे कशासाठी वापर होतो यांचा?
याचा वापर कापड निर्मितीसाठी कोश तयार होतो, रेशीम धागा तयार होतो आणि रेशीम धाग्याला भरपूर प्रमाणात मागणी आहे आणि आपल्याला बऱ्यापैकी त्याचा भाव पण मिळतो आणि इतर पिकांपेक्षा परवडते ही रेशीम शेती.
हं, हं. अच्छा, म्हणजे आता आपण बघतोय हे छोटे आहेत ना सध्या, हे किती दिवसामध्ये मोठे होतील?
बस 21 दिवस जास्तीत जास्त. आता थंडी असल्यामुळे एका महिन्यात आपलं पूर्ण उत्पन्न निघून जाईल.
अच्छा, म्हणजे यांना खाण्यासाठी काय असते?
यांना खाण्यासाठी फक्त यांचं खाद्य एकच आहे, हा तुतीचा पाला.
अच्छा, म्हणजे हे केव्हा लागवड केली जाते याची?
याची लागवड एकचदा करावी लागते आपल्याला पावसाळ्यामध्ये आणि इथलं काही विशेष नाही आहे ते.
हं, हं.
<clears throat> त्याचं आपला ऊस लागवडीसारखा आपण त्याची काळी खोसून लावू शकतो आणि 6 महिन्यापासून आपण त्याचा पाला उपयोगात आणू शकतो.
अच्छा. बरं, याच्यामध्ये येणाऱ्या अडचणी वगैरे काय आहे?
अडचणी भरपूर प्रमाणात आहेत, कारण आपल्याला टेम्परेचर मेंटेन ठेवावं लागते, थंडीपासून त्याचं संरक्षण करावं लागते, पाला ओला चालत नाही, म्हणून आपल्याला आधीच त्याची काळजीपूर्वक काटून ठेवावा लागतो.
हं. अच्छा. हं. आता एक उद्योजक म्हणून तुम्ही काय इतरांना काय सल्ला देणार?
बस. उद्योजक म्हणून इतरांना बी हा सल्ला असेल की इतर पिकांपेक्षा, हो हो, इतर पिकांपेक्षा, कारण इतर पिकांमध्ये काही शाश्वती नाही आहे आपल्याला.
म्हणजे इतर पिकांपेक्षा हे परवडणार का करायला? अच्छा. हं,
नैसर्गिक <clears throat> आपत्तीमुळे आपल्याला आता केळीचं आपण बघू शकता की आता काही भाव नाही आहे केळीला, शेतकऱ्यांचा माल कोणी काटत नाही आहे, पण याला भरपूर प्रमाणात मागणी असल्यामुळे हे परवडते आपल्याला.
हं. अच्छा. हं. तुम्ही शेड पण खूप मोठं केलेलं आहे.
हो, 110 फूट लांबी आणि रुंदी 20 फुटाची आहे शेडची.
हां. हे अच्छा. बरं, यांची जी हे असते आपण.
काळजी फक्त हीच, आपण सकाळ संध्याकाळ व्यवस्थितरित्या त्यांना खाद्य टाकलं पाहिजे, पाला आणि इतर मग हेच आपलं मेंटेन ठेवणं शेडमध्ये वातावरण.
ह्या ज्या अळ्या आहे ना, ह्या किती दिवसामध्ये कोश तयार करतात?
आपण शेडवरती जेव्हा चॉकी आणतो, हिला चॉकी म्हणतात.
अच्छा, याला चॉकी म्हणतात का?
हो. तेव्हापासून इथे 4 फिडिंगा त्या अगोदर, म्हणजे 4 दिवस 8 फिडिंगा, सकाळची एक आणि संध्याकाळची एक, अशा 2 दिवसाला 2 फिडिंगा त्या खातात. अशा आपण आणतो तेव्हा 4 दिवस त्या 8 फिडिंगा खातील. आता हिवाळा आहे म्हणून, उन्हाळ्यामध्ये 6-7 खातात.
अच्छा.
आणि 8 फिडिंग नंतर त्या सुप्त अवस्थेत जातात, म्हणजे झोपतात त्या आपल्या भाषेत.
अच्छा अच्छा.
मोल्टवर गेल्यानंतर 2 दिवसाचा त्यांचा मोल्ट राहतो, तेव्हा आपल्याला पाला टाकण्याचा काही गरज नाही.
अच्छा अच्छा.
नंतर परत 6-7 फिडिंगा खातात, नंतर परत मोल्ट बसतो.
अच्छा.
नंतर 10, 15, 16 फिडिंग जास्तीत जास्त हिवाळ्यामध्ये खातात. आणि नंतर आपण त्या पिवळ्या चंद्रिका तुम्ही नंतर बघून घेता, त्या चंद्रिका त्यांच्यावर आथराव्या लागतात. नंतर 5-6 दिवसामध्ये आपले कोश रेडी होतात.
अच्छा. हा जो माल घेऊन जाता ना, हा कुठल्या मार्केटला घेऊन जाता?
हो, हा मार्केटचा मोठा प्रश्न आहे, कारण आपल्या जवळपास जळगाव जिल्ह्यामध्ये मार्केट कोशचं नाही आहे. आपल्याला बीडला किंवा जालन्याला माल न्यावा लागतो.
अच्छा.
आता सध्याचे रेट त्याचे भरपूर आहेत.
म्हणजे हे कसं विकल्या जाते?
आपण जसं धान्य विकतो मार्केटला, त्याचप्रमाणे ते विकलं जाते.
अच्छा. हे किती दिवसामध्ये तयार होतील तरी?
हे पूर्ण बॅच का? हे पूर्ण बॅच जास्तीत जास्त 27-28 दिवसामध्ये पूर्ण आपलं शेड खाली होऊन जाईल.
अच्छा, 27-28 दिवसामध्ये का? ठीक आहे. धन्यवाद सर.